आधी एकनाथ खडसे, मग अब्दुल सत्तार, त्यानंतर dhananjay मुंडे आणि आता माणिकराव कोकाटे, चौघही कृषी मंत्री पदावर राहिलेत. पण या चौघांचेही घोटाळे बाहेर आले. त्या घोटाळ्यांमुळेच यापूर्वी खडसे, सत्तार आणि मुंडेंना मंत्रिपद गमवावं लागलंय. त्यात भर म्हणून आता माणिकराव कोकाटे हे देखील त्याच मार्गावर आहेत असं दिसतंय. या चौघांनाही राज्याच्या कॅबिनेटमध्ये कृषी मंत्री पदाची खुर्ची मिळाली खरी, पण ती खुर्ची कोणालाही टिकवता आली नाही. याचे काही ना काही घोटाळे उघडकीस आले. विरोधकांनी घेरलं, राजीनाम्याची मागणी लावून धरली, मंत्रिपद गेलं आणि आता माणिकराव कोकाटेंवर देखील तीच परिस्थिती ओढवल्याची चर्चा होतीये. आणि म्हणूनच राज्याच्या मंत्रिमंडळातील लोकांवर कृषी मंत्री नको रे बाबा असं म्हणायची वेळ आली आहे. त्यामुळे प्रश्न पडतोय की हे खरंच राज्याचं कृषी मंत्रीपद खरंच शापित आहे का? कृषी मंत्री पदावर असलेल्या माणसाची खरोखरच राजकीय अधोगती होते का? या पदावर बसलेला माणूस कोणत्या ना कोणत्या गुन्ह्यामुळे अडचणीत सापडतो का? सगळं समजून घेण्यासाठी आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी Bhagyshree आणि आपण पाहताय bakharlive. तर मंडळी, राज्याचं कृषी मंत्रीपद शापित आहे का हा प्रश्न पडण्यामागचं कारण म्हणजे सध्या त्या पदावर असलेल्या माणिकराव कोकाटेंच्या राजीनाम्याची मागणी. कोकाटेंचा सभागृहात मोबाईलवर रम्मी खेळतानाचा व्हिडिओ समोर आला आणि त्यांच्या कृषी मंत्री पदावर गंडांतर आलं. खरं तर यापूर्वी पण ढेकळांचा पंचनामा करायचा का, एक रुपया भिकारी पण घेत नाही पण सरकार घेतंय अशी स्टेटमेंट करत कित्येकदा त्यांनी अडचणी निर्माण केल्यात. शिवाय काही महिन्यांपूर्वी त्यांचं 30 वर्षापूर्वीचं मुख्यमंत्री कोट्यातील घरांच्या जुन्या कागदपत्रातलं छेडछाड केल्याचं प्रकरणही समोर आलं. तेव्हा ते चांगलेच अडचणीत सापडले होते. त्यात भर म्हणून आता त्यांचा सभागृहातला व्हिडिओ व्हायरल झालाय. त्यानंतर त्यांच्यावर फडणवीसांची नाराजी दिसून आली. त्यामुळेच आता त्यांचं मंत्रिपद जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे. हे झालं आत्ताचं. पण आपण जर राज्याच्या कृषी मंत्री पदाचा इतिहास बघितला तर 2014 मध्ये राज्यात युतीचं सरकार आलं तेव्हा पांडुरंग फुंडकरांनंतर एकनाथ खडसे यांच्या गळ्यात राज्याच्या कृषी मंत्री पदाची माळ पडली. खरं तर तेव्हा त्यांच्याकडे कृषी मंत्री पदाव्यतिरिक्त एकूण 11 खात्यांची मंत्रिपदं होती. मात्र 2016ला त्यांच्यावर कथित भोसरी MIDCतील जमीन खरेदी प्रकरणात झालेल्या घोटाळ्यांचे आरोप झाले आणि त्यांना आपल्याकडे असलेल्या सर्व मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला आणि तिथूनच त्यांच्या राजकीय अधोगतीला खऱ्या अर्थानं सुरुवात झाली. त्यानंतर ते भारतीय जनता पार्टीतून बाहेर पडले आणि विरोधी बाकावर असलेल्या शरद पवारांच्या पक्षात गेले. पुढे 2019ला राज्यात महाविकास आघाडीचं सरकार आलं आणि दादा भुसे राज्याचे कृषी मंत्री झाले. तेव्हा देखील राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा प्रश्न ऐरणीवर आला. शिवाय तेव्हा केंद्र सरकारचा नवीन कृषी कायद्याचा मुद्दाही समोर आला होता. त्यामुळे तेव्हा जरी त्यांना राजीनामा द्यावा लागला नसला तरी त्यांचं कृषी मंत्रीपद देखील कायम वादातच राहिलं होतं.
त्यानंतर जेव्हा 2022ला एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले तेव्हा कृषी मंत्रीपदाची माळ अब्दुल सत्तारांच्या गळ्यात पडली. तेव्हा त्यांनी सिल्लोडमध्ये कृषी महोत्सवाला आर्थिक मदत म्हणून तब्बल 15 कोटी रुपये गोळा करण्याचं उद्दिष्ट दिलं होतं. म्हणून त्यांनी ठेवलेल्या या उद्दिष्टामुळे त्यांच्या राजीनाम्याची मागणी जोर धरत होती. एवढंच नाही तर सत्तार त्यांच्या मंत्रिपदाच्या काळात TET घोटाळा, महिला खासदारांबद्दल वापरलेली शिवराळ भाषा या आणि अशा कित्येक वादग्रस्त कारणांमुळे अडचणीत सापडले होते. त्यामुळे त्यांची एकंदरीत कारकीर्द चांगलीच वादग्रस्त राहिली होती आणि त्यांच्या याच वादग्रस्त कारकिर्दीचा परिणाम म्हणून 2024मध्ये त्यांचं नाव मंत्रिपदाच्या यादीतून वगळण्यात आलं. एवढंच काय तर 2024च्या विधानसभेदरम्यान त्यांची उमेदवारी देखील धोक्यात आली होती. एवढंच नाही तर जेव्हा अजित पवार राष्ट्रवादीत बंड करून महायुतीत सामील झाले होते तेव्हा त्यांच्यासोबत असलेल्या धनंजय मुंडेंना राज्याचं कृषी मंत्रीपद मिळालं होतं. मात्र तेव्हाही कृषी साहित्य खरेदी प्रकरणी अडचणीत सापडले होते. शिवाय त्यांच्यावर तेव्हा पीक विमा घोटाळ्याचे आरोप देखील झाले होते. त्यानंतर आता नंबर लागलाय तो माणिकराव कोकाटेंचा. सततची वादग्रस्त वक्तव्य, 30 वर्षापूर्वीच्या प्रकरणातला फसवणुकीचा आरोप आणि आता गाजणारं हे रम्मी प्रकरण, या सगळ्यानंतर स्वतः कोकाटेंनी जरी राजीनामा द्यायचा नकार दिला असला तरी मुख्यमंत्र्यांची नाराजी आणि मंत्रिमंडळात होत असलेल्या अंतर्गत हालचाली बघता आता कधीही माणिकराव कोकाटेंचा राजीनामा घेतला जाईल अशी चिन्ह आहेत. आता हा सगळा झाला कृषी मंत्री पदाचा इतिहास, पण या इतिहासाव्यतिरिक्तही या कृषी मंत्री पदाबाबत काही अंधश्रद्धा देखील पसरल्यात. असं म्हटलं जातं की मंत्रालयाच्या 6व्या मजल्यावर मुख्यमंत्री कार्यालयाच्या विरुद्ध बाजूला असलेला एक कक्ष कृषी मंत्र्यांसाठी देण्यात आलाय आणि तो कक्ष मुळातच शापित आहे अशी एक अंधश्रद्धा पसरली आहे. म्हणूनच त्या कक्षात काम करणाऱ्या मंत्र्याची खुर्ची कधीच टिकत नाही अशीही चर्चा आहे. पण हे सगळं सुरू असताना आता राजकीय वर्तुळात मात्र मकरंद पाटलांच्या कृषी मंत्री पदावर वर्णी लागेल अशी चर्चा आहे. मात्र हा सगळा कृषी मंत्री पदाचा इतिहास बघितला तर जरी आगामी काळात मकरंद पाटलांना कृषी मंत्रीपद मिळण्याची जरी चर्चा असली तरी त्यांना मिळणारं ते कृषी मंत्रीपद टिकेल का अशी शंकाही व्यक्त केली जाते. तेव्हा कृषी मंत्री पदाच्या या इतिहासाबद्दल तुम्हाला काय वाटतं? राज्याचं कृषी मंत्रीपद खरंच शापित आहे का? याबद्दलची आपली मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बखर लाईव्हला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.